नमस्कार आणि राम राम मंडळी. चला तर बघू आज कोणती रेसिपी आहे. तर हे असे छान छान फुललेले पॉपकॉर्न तुम्हाला वाटत असतील मी दुकानातनं आणलेले आहेत, पण तसं नाही, हे मी घरी बनवलेले आहेत पॉपकॉर्न. चला तुम्हाला पटकन रेसिपी शेअर करते, म्हणजे तुम्ही पण घरच्या घरी पॉपकॉर्न खाऊन मस्त एन्जॉय करू शकता. सुरुवातीला अशी मोठ्या आकाराची कढई घेऊन त्याच्यामध्ये दोन पळी तेल टाकून घेतलं. थोड्या जास्त प्रमाणात बनवणार असल्यामुळे दोन पळी तेल टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकलं, हळद टाकली आणि त्याला थोड्या वेळ हलवून दिलं. त्याला व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर एवढे पूर्ण प्लेट भरून मी हे जे आहेत ते मक मक्का जो आहे वाळलेला, जो की मी डीमार्टमधनं आणलेला आहे, याचं अर्धा किलोचं पाऊच होतं, तर नाही मे बी पावशेरचं पाऊच होतं, तर ते पाऊच मी आणलेलं आहे आणि त्याच्यामधलं हे निम्मं घेतलेलं आहे. तर आता मोठा फ्लेम करून ह्याला छान असं हलवायचं, हलवत राहायचं मध्ये मध्ये. आणि थोड्या वेळानंतर हे असे छान छान पॉपकॉर्न मस्तपैकी फुटायला लागतात आणि हे आपले मस्त मक्याचे पोहे तयार व्हायला लागतात. मक्याचे मका जो आहे लाह्या ते तयार व्हायला लागतात. आणि ह्याच्यावर असं झाकण ठेवायचं, नाही तर पूर्ण तेल पूर्ण किचनभर पसरतं, त्याच्यामुळे झाकण ठेवायचं नक्की. आणि थोड्या वेळानंतर गॅस थोडासा मोठा ठेवायचा, मीडियम ठेवला तरी चालतो. झाकण काढल्यानंतर तुम्हाला असे छान छान मक्याचे पोहे तयार झाले, मक्याचे जे लाह्या आहेत त्या तयार झालेल्या दिसतील. तर आता बघा तुम्हाला दाखवते, हे बघा प्लेटीत मस्तपैकी घेतलेले आहेत मी खायला. पूर्ण जवळजवळ एक दोन किलोची कॅरी बॅग फुल भरलेली होती. आणि मी नाश्त्याला बघा हे पदार्थ घेतलेले आहेत, हे सतत आमच्या घरामध्ये अवेलेबल असतात. तुम्ही हा तर व्हिडिओ बघाच, पण इतर पण व्हिडिओ बघा, खूप छान छान व्हिडिओ आहेत. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुम्हाला नक्कीच सगळे व्हिडिओ आवडतील. आणि हे बघा मी स्नॅक्ससाठी हे खाण्यासाठी घेतलेलं आहे. इथे जी शेव आहे गाठी शेव, हा मक्याच्या पोह्यांचा चिवडा आणि हा ही आहे ती भडंग आहे. आणि त्याच्यासोबत मी जो हे आहे लाह्या त्या पण घेतलेल्या आहेत खायला. चला तर मंडळी धन्यवाद. अशा छान छान रेसिपी पुढे पण येणार आहेत, तुम्ही चॅनलवर नक्की राहावा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.